नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला तांदळाची खीर कशी बनवायची आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवायची आहे. हो, इथं तांदूळ घेतलेले आहे बारीक करून, एक वाटी भाजून बारीक करून घेतलेले आहेत. आणि इथं बघा थोडंसं खोबरं आहे, इलायची पावडर थोडीशी आहे. इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथं बघा तूप ओतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे आपण खोबरं आणि इलायची पावडर ओतून घेऊया. असं जरा परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. बघा आपलं खोबरं लालसर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध ॲड करून घेऊया. बघा दूध ॲड करून घेतलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये. आता आता थोडंसं पाणी ॲड करू. बघा थोडंसं पाणी ॲड केलं ह्याच्यामध्ये. बघा आता ह्याच्यामध्ये साखर ॲड करून घेणार आहोत आपण. तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात साखर टाकून घेऊ शकता तुम्ही. गोडच बनवायची. जसं थोडंसं असं हलवून घ्यायचं याला, उकळेलपर्यंत असं हलवून घ्या थोडंसं. आपण उकळी आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये बारीक कांडून घेतलेले तांदळाचं पीठ ह्याच्यात ओतून घेऊया. बघा उकळी आलेला आहे. आता आपण ह्याच्यात बारीक केलेले तांदूळ ॲड करून घेऊया. थोडं थोडं. नंतर मोठ्या चमच्याने जरा हलवून घेऊया. गॅस थोडासा बारीक करायचा आणि हलवून घ्यायचं. असं हलवून घ्यायचं ह्याला, घट्ट होईपर्यंत असं हलवून घ्यायचं ह्याला, म्हणजे चांगली टेस्ट येते. आणि जसं जसं जे आटल ना, शिजतील ना, तसं तर खूप एकच नंबर खवा खाल्ल्यासारखे लागते. रंगपंचमीनिमित्त स्पेशल तांदळाची खीर बनवली आहे, तरी तुम्ही करून बघा. बघा किती छान अशी आपली खीर शिजायला लागलेली आहे मैत्रिणींनो. कोणाकोणाला माझी रेसिपी आवडते मला कमेंट करा. बघा आपली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही हे बनवून बघा एकदा. बघा किती छान अशी शिजायसुद्धा लागलेली आहे आपली खीर. बघा जशी आटेल तशी टेस्ट लागते मैत्रिणींनो आपली खीर.
या तुम्ही पण खायला, खायला या तुम्ही, मी करून खावा, मस्त लागते मैत्रिणींनो. बघा शिजली बी आहे खूप छान अशी. बघा खूप छान असं सुगंध सुटतो मैत्रिणींनो खीर शिजायला लागल्यानंतर. अगदी 2-3 साहित्यामध्येच बनवले आहे मैत्रिणींनो. बघा खाण्यासाठी तयार आहे. या तुम्ही खायला मैत्रिणींनो. बाय.